सिन्नर तालुक्यातील महसूल व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभे करणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील नायब तहसीलदाराला तब्बल 2.5 लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली. सरकारी यंत्रणेतील भ्रष्टाचार किती खोलवर रुजला आहे, याचे हे आणखी एक उदाहरण मानले जात आहे. नागरिकांना न्याय मिळावा, शासकीय कामे नियमांप्रमाणे व्हावीत आणि सर्वसामान्यांचा वेळ, पैसा व धैर्य वाया जाऊ नये, यासाठी शासनाने नियम व प्रक्रिया तयार केल्या आहेत. मात्र काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या गैरव्यवहारामुळे नागरिक त्रस्त होतात आणि सरकारी कामकाजावरचा विश्वास डळमळतो. सिन्नरमध्ये घडलेली ही घटना तशीच गंभीर आहे. तक्रारदाराकडून प्रलंबित असलेल्या एका जमीनविषयक कामासाठी नायब तहसीलदाराने अवाजवी आर्थिक मागणी केल्याची प्राथमिक माहिती आहे. कामकाज सुरळीत पार पडावे म्हणून नागरिकांना जबरदस्तीने पैसे मोजावे लागावेत, ही अत्यंत धोकादायक मानसिकता आहे. तक्रारकर्त्याने वेळ न घालवता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला आणि त्यांच्या पथकाने सापळा रचून ही कारवाई केली. सापळा यशस्वी ठरताच नायब तहसीलदाराला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. सरकारी पदाचा गैरवापर करून वैयक्तिक फायद्यासाठी लोकांकडून पैसे उकळण्याची ही प्रवृत्ती केवळ बेकायदेशीरच नाही, तर नैतिकदृष्ट्याही गंभीर गुन्हा आहे. या घटनेतून सामान्य नागरिकांनी एक महत्त्वाचा धडा घेणे आवश्यक आहे. कोणताही सरकारी अधिकारी लाच मागत असल्यास ती देण्याऐवजी त्वरित संबंधित विभागाकडे तक्रार करणे हा खरा नागरिक धर्म आहे. लाच देणे किंवा घेणे दोन्हीही दंडनीय गुन्हे आहेत आणि त्याला समाजात स्थान देता कामा नये. आजच्या डिजिटल युगात बहुतेक शासकीय प्रक्रिया ऑनलाईन उपलब्ध आहेत. अर्ज, दाखले, उतारे आणि जमीन नोंदी यांसारख्या अनेक सेवा संगणकीकृत पद्धतीने मिळू शकतात. त्यामुळे अनावश्यक दिरंगाई करणाऱ्याच किंवा फायद्यासाठी दबाव टाकणाऱ्या अधिकाऱ्यांना कडक कायदेशीर शिक्षा होणे अत्यंत आवश्यक आहे. सिन्नरची ही घटना भ्रष्टाचाराविरुद्ध लढणाऱ्या प्रत्येक प्रामाणिक नागरिकासाठी एक सकारात्मक संदेश देते. जर नागरिक जागरूक राहिले तर भ्रष्टाचाराला रोखणे शक्य आहे. शासन यंत्रणा पारदर्शक आणि जबाबदार राहावी यासाठी सर्वांचे सहकार्य गरजेचे आहे. अशा कारवायांमुळे अन्य भ्रष्ट अधिकारीही शहाणे होतील आणि जनहिताचे प्रश्न प्राधान्याने हाताळले जातील, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.